समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. तुमचे असणे आमच्यासाठी सर्व काही होतं. ते आमच्या आयुष्यातील एक सुंदर पर्व होते. आज सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही नसणे ही मोठी उणीव आहे. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी संग्रामदादा पाटील यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल श्री प्रदीप माने Kshitij Rural Non Agriculture Cooperative Credit Society Limited, Bhilwadi. Shri Pradeep Anandrao Mane, संस्थापक चेअरमन, क्षितिज समूह, तसेच सर्व संचालक, सभासद, कर्मचारी वर्ग. श्री प्रदीप माने Kshitij Rural Non Agriculture Cooperative Credit Society Limited, Bhilwadi, तालुका पलूस, जिल्हा सांगली.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.